मैदानात. इकडं गाडी पळणारे ओमकार शेठ पवार यांचा घरचा साज राजू राणी तुफान. जाऊ द्या जाऊ द्या गाड्या जाऊ द्या, पायथ्यावर चला हो, सहकार्य करा. ज्या गाड्या जमल्या त्या गाड्या चला पायथ्यावर घेऊन चला, पावसाची शक्यता आहे बघा. घ्या लवकर पटापट पटकन पळून घ्या. गाडी बघा समोर सुंदर गाडी पळते, चिक्की आणि बापूची गाडी. सुंदर गाडी पाहिली. बिंदोरचे गोळाचे मानकरी श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार पार्थ नितीन शेठ धुळे चोरावल्या नेराल यांचा पाहिला पब्लिकनं बापू बापू सुवात पाहिला दत्तराजाला मध्ये कशेलेकरांचा फोर बाय फोर चिक्या. बिंदोरचे गोळाचा मानकरी आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली चिक्याने बापूची गाडी. सुंदर गाडी पळवली ती बारक्या ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर कोलिवलीकरांनी.